तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Pune ka Tempo wala Ajit Dada या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी आपल्याला अकरा वाजता भाडं आलेलं आहे, बुकिंग आलेलं आहे. आपल्याला लोहगावमधून खर्डीला मटेरियल घेऊन जायचं आहे. आणि आज चांगली गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, तुम्हाला सांगू का की नेमकं आज पाऊस चालू आहे नाही का, खूप दिवसानं अं, पाऊस येतोय. पाऊस पावसाळ्यासारखं वातावरण झालेलं आहे पावसाळ्यामध्ये, हे बघून जरा आनंद वाटतोय. आणि पावसामध्ये गाडी चालवायला पण मजा येते जरा. तर अं, चला आता पटापट अं, लवकर जाऊ, पिकअप करू, काय म्हटलं काय आहे नाही बघू. आणि आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत विदाउट स्किप करता नक्की बघा. आज पण काहीतरी तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन पोर्टरची मी देणार आहे तुम्हाला. आणि त्यामुळं तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आज सकाळ सकाळी मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे. लोकांनी छत्र्या बित्र्या काढलेल्या आहेत नाही का. <laughs> तर चला पटापट लवकरात लवकर पोचू पिकअप लोकेशनला. कसं वाटतंय वातावरण, हाय का नाही कडक? हा गुलीगत गुलीगत कडकत वातावरण झालेलं आहे. काय आता सकाळ सकाळ पाचशे रुपयाची ट्रिप आली आपल्याला. चला तर मित्रांनो, भाड्यामध्ये आलेले ट्विस्ट, ट्विस्टमध्ये आमच्या आयुष्यामध्ये कायम ट्विस्टच येतात. तर आज ट्विस्ट असा झालाय, कस्टमरने पोर्टरवर बुकिंग केले टाटा एस. आपल्याला म, साडेसातशेचं पासिंग आहे आणि त्यांचं मटेरियल होतं नऊशे किलो ओव्हरलोडिंग. तर आपल्याला ते जमत नाही, कारण का कारण पोर्टरवरती रेट कमी असतं ते. आणि जर नऊशे किलो मटेरियल घेऊन जर जायचं म्हणलं तर त्याप्रमाणे रेट पण पाहिजे. तर पोर्टरवर ट्रिप आली होती पाचशे सतरा रुपये कायची ते ट्रिप होती, खराडी खराडी बायपासला सोडायचं होतं. तर मी त्यांना म्हणलं जर ओव्हरलोडमध्ये नऊशे किलो मटेरियल घेऊन जायचं असेल तर साडेसातशे रुपये तुम्हाला द्यावं लागेल. तर तो म्हणला नाही जास्त होते, सहाशे रुपये घ्या. त्या म्हणलं नाही भाई नाही जमत आहे, साडेसातशे देत असलं तर घेऊन जातो, नाहीतर म्हणलं नाही घेऊन जात. ट्रिप झाली कॅन्सल. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पोर्टरमध्ये गुडविल जो ड्राय रन आहे तो भेटतच नाही आहे आत्ता सध्याच्याला. त्यामुळं काल पण एक ट्रिप कॅन्सल झाली, आज पण एक ट्रिप कॅन्सल झाली. आणि आपली काही चुकी नसताना सुद्धा आपल्याला तिथं पिकअप लोकेशनला जायचं, त्यानंतर over size material, overload material, कस्टमरच्या चुकीमुळं आपलं आपल्याला त्रास होते, आपल्याला तिथं जावं लागतं आणि ट्रिप कॅन्सल होते. आणि जर गेलं नाही तर पोर्टर मग आपल्याला सस्पेंड करणार, आणि जर गेलं तिथं आणि तिथं कॅन्सल झाले तर आपल्या गुडविल देणार नाही. म्हणजे काय झालं, चारी बाजू चारी बाजूने पार्टनरना मध्ये अडकून ठेवलेलं त्यांनी, चारी बाजूनं पर्याय नाही ठेवलेला काय.
काय हरकत नाही आहे, होत असतं. आता मी परत आपल्या लोकेशनला आलो होतो आपल्या अड्ड्यावरती. त्यानंतर आणखी एक पि बुकिंग आले आपल्याला, थोडंसं सामान आहे ते घेऊन जायचं आपल्या चोरीला. तर आता आलो पिकअप लोकेशनला, गाडी भरायला लागले, लोडिंग करायला लागले, लोडिंग करू आणि जाऊ चोरोलीला. पण आता गाडी खाली होत आहे आपलं सेकंड. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि गाडी भरून आली, आता गाडी खाली होते. इकडे प्रायव्हेट सिटीला कसा नजारा आहे बघा मस्तपैकी. आपलं एक सकाळ सकाळी एक भाडं झालेलं आहे, पोर्टरवरच भाडं आलं होतं, लोकल ड्युटी होती, काय टेन्शन नाही. आता मस्त पाऊस वगैरे पडतोय, तुम्हाला दाखवतो. आणि वातावरण म्हणजे एकदम खतरनाक झालेलं आहे, खतरनाक म्हणजे खतरनाकच वातावरण झालेलं आहे. म्हणजे सगळ्यात बेस्ट म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला. तर तुम्हाला मला काय सांगायचं माहिती आहे का, की आता आपण आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपण आता प्रत म्हणजे प्रत्येक विकेंडला कुठेतरी बाहेर जायचं असा आपला प्लॅन चाललेला आहे, म्हणजे फॅमिलीसोबत किंवा मि मित्रांसोबत वगैरे नाही का. तर पुण्याच्या आसपास जवळपास जेव्हा म्हणजे काय वॉटरफॉल आहेत, परत ताम्हिणी घाट आहे, परत लोणावळा आहे, परत माळशेज घाट आहे, असं ट्रॅकिंग वगैरे करण्याचा असा माझा प्लॅन चालला आहे नाही का. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण वर्षभर काम करतो नाही का, आपल्याला कुठं फिरायला भेटत नाही, काय भेटत नाही. आणि पावसाळा हा एकच असा महिना आहे की तिथं आपल्याला बाहेर जाण्याचा चान्स असतो आणि पुण्यापासून खूप जवळजवळ पॉईंट आहे, त्यामुळे जायचा माझा प्लॅन चाललेला आहे. आणि दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं मला हे की मी पाठीमागे एकदा ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की इंट्रा वगैरे पोर्टरमध्ये घ्यायचं बंद केलेलं आहे. तर थोडंसं कन्फ्युजन त्यामध्ये झालं होतं, ते क्लिअर करतो मी आता ह्या व्हिडिओमध्ये की Intra V thirty V fifty हे पोर्टरमध्ये घेतात, बडा दोस्त घेतात. तर नऊ फुटाचे जे गाड्या आहेत ते पिकअप सेफ्टीमध्ये घेतात. टाटा एसचं सेफ्टीम तर बंदच केलेलं आहे तिने घ्यायचं, टाटा एस थ्री व्हीलर वगैरे. तर इंट्रा थर्टी फिफ्टी नऊ फुटाचे ज्या गाड्या आहेत त्या घे त्या पोर्टरला घेत आहेत, हे तुम्हाला सांगायचं होतं मला. आणि चल आजचा दिवस बघूया कसा जातोय कसा नाही. चला तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेल आपण एक बुकिंग मारली, एक बुकिंग अजून एक आली होती आपल्याला. ते बुकिंग होती पाचशे साठ रुपयाची बुकिंग होती करीब, म्हणजे बारा किलोमीटरचं रनिंग होतं. आपण गेलो, त्यानंतर सामान भरलं आणि सामान सोडून आलो. तर तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल ना, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, ते मोर पॅकरवाल्याचं भाडं होतं, ठीक आहे, मोर पॅकरवाल्याचं. आणि आता ते काय चुकीचं करत नाहीत, खरं एक उद्देश सांगतो तुम्हाला, म्हणजे कसं धंदा लोकं करतात आणि कसा म्हणजे प्रॉफिट करतात आपल्या धंद्यामध्ये, प्रॉफिट कमवतात, हे तुम्हाला सांगतो. आता ते ज्यांनी गाडी बुक केली होती तो नवीन होते नो ब्रोकरचं मोर पॅकरवाला. त्यानं तिची एक गाडी होती, चार लेबर होते. त्यानंतर त्याला त्याच्या गाडीत सामान नाही भरलं तर त्यानं पोर्टरवरती टेम्पो बुक केला. आपल्याला भाडं पडलं ते पाचशे साठ रुपयाला आणि त्यांनी कस्टमरकडनं त्या एक्स्ट्रा गाडीचे दीड हजार रुपये घेतले, माझ्यासमोर घेतले त्याने. आणि मी काय बोलू बोलू शकलो नाही आणि काय बोलणार पण नाही मी कधी, कारण प्रत्येकाचा धंदा आहे, ते धंद्यामध्ये आपण बोलणं चुकीचं होतं. कारण आपल्याला भाडं भेटलं, आपल्याला माहीत नव्हतं. आपण जेव्हा इथं भाडं उचललं तेव्हा आपण बघितलं पाचशे साठ रुपये भाडं आहे, इथून पिकअप करायचं आहे, तिकडं सोडायचं आहे, आपल्याला मान्य होतं म्हणून आपण उचललं. तिथं तिथे गेल्याच्या नंतर आपण ह्या गोष्टी आपण इंटरफेअर करायच्याच नाहीत कधी पण, हे चुकीचं असतं. आणि एक गोष्ट लक्षात आली माझ्या की बाबा आता समजा ते त्याच्या त्याची त्याची गाडी कोणती होती, अशोक लेलँड होती आणि आपला छोटा हत्ती, तर दोन गाड्यामध्ये ते झालं. ती शिफ्टिंग बारा किलोमीटरची होती, नाही नाही म्हटलं तर पंधरा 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 ते सोळा हजार रुपयाला ते त्यांनी शिफ्टिंग घेतली होती ती लेबरसोबत, चार लेबर, दोन गाड्या आणि सोळा हजार. तर कॅल्क्युलेशन करा काय कसा काय धंदा आहे आणि कसा बिझनेस आहे. आता आपण पण करतो हे, आपण पण करतो, आपण करत नाही असं नाही आहे. तर या एवढ्या वरच्या लेवलला आपण जाऊन कधी गेलेलं नाही. अजून पोर्टरचं मोर पॅकर आपण केलेलं नाही आहे, नो ब्रोकरचं पण मोर पॅकरचं केलेलं नाही. पण लवकरच लवकरच ह्या दोन गोष्टी आपण चालू करणार स्वतः. इथं लो लोहगाव, एअर विमाननगर, खराडी, वाघोली आणि चंदननगर ह्या पाच एरियामध्ये ना आपण चालू करणार ह्या दोन्ही गोष्टी, दोन्ही कंपनी, नो ब्रोकर आणि पोर्टर मोर पॅकर. आणि आपलं तर स्वतःचं आहेच आणि करायचं आपल्याला. आणि आपलं म्हणजे का करायचं माहिती आहे का, कारण आपल्यासोबत आता आपली पण गाडी आहे, आपल्या ओळखीचे पण पार्टनर लोक आहेत, आपले टेम्पोवाले आहेत, घ्यायचं सोबत त्यां आणि करायचं. लेबर बिबर सगळे आपल्याकडे, सगळ्या गोष्टी होतात. ते बाहेर न येऊन लोक कमवते तर आपण इथं काय इथं का नाही कमवायचं? आता ते माणूस कुठं निगडीवर इथं येऊन लोकांमध्ये त्याने ते भाडं मारलं त्यानं मोर पॅकरचं, मग आपण इथल्या इथं असून का नाही मारायचं? तर हे मी खूप विचार केला या गोष्टीवरती. मी शूट नाही केलं तिथं, म्हणजे फक्त गाडी भरताना शूट केलं, सामान विमान सोडून आलो, इथं बसलो एक तासभर, जरा विचार केला आणि जरा जुगाड लावलं नाही का गाडी लावण्याचं तिथं, तर आपलं काम झालेलं आहे. आता लवकरच आपण दोन्ही गोष्टी आपण चालू करू. तर म्हणजे मी तुम्हाला जे माहिती सांगतोय तुम्हाला कशी वाटते कशी नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आपण कुठं चुकतोय, काय करायला पाहिजे काय नाही, हे मी तुम्हाला सांगतोय. आणि तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल, बाबा मी जे सांगतोय ते बरोबर सांगतोय का चुकीचं सांगतोय, एवढं फक्त मला सांगा. तर चला, तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आणि अं, आजची महत्त्वाची बातमी तुम्हाला अं, सांगायचं म्हणजे तर एक तर intra V thirty V fifty घेतात पोर्टरमध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे टाटा एसचं ड्राय रन बंद केलेलं आहे. त्यामुळे ट्रिपा उचलताना अं, विचार करून उचला, लोकेशन बघून उचला, नाहीतर तुम्ही पस्तावताल. दहा दहा किलोमीटरचे पिकअप पडतं ते टाटा एसला आत्ता. त्यामुळं स- अं, बघून घ्या आणि बघून ट्रिप उचला, कारण ड्राय रन भेटत नाही. गुडविल तर भेटतच नाही, ड्राय रन पण भेटत नाही. त्यामुळं बघून ट्रिपा उचला. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला माहिती आवडली का नाही ते. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.